lonar तालुक्यातील बीबी गाव हे महत्त्वाचा केंद्रबिंदू मानला जातो. या गावामध्ये दररोज खेड्यापाड्यामधून हजारो लोकांची ये जा सुरू असते. बीबी या शहरात पोलीस स्टेशन, बँक, महाविद्यालय, ग्रामीण रुग्णालय, आठवडी बाजार, कृषी उत्पन्न उपबाजार समिती, अनेक साहित्यांच्या बाजारपेठा असून बीबी गावची लोकसंख्या सुमारे बारा हजार इतकी आहे. सोबतच संभाजीनगर नागपूर महामार्ग या गावातून गेला आहे. त्यामुळे अनेक नागरिकांची या गावात वर्दळ असते. बीबी ग्रामीण रुग्णालयात अनेक महिन्यांपासून वैद्यकीय अधिकारी नसल्याने नागरिकांची व रुग्णांची आरोग्य समस्येविषयी मोठी हेळसांड होत होती. काही दिवसापूर्वीच याच परिसरात एक मोठी घटना घडली होती. सोमठाणा या गावातील विठ्ठल भाविकांनी एकादशी दिवशी भगर खाल्ल्याने पाचशे जणांना विषबाधा झाली होती आणि बीबी परिसरात ग्रामीण रुग्णालय असून तिथे एकही एम बी बी एस अधिकारी नसल्याची बाब लक्षात आल्याने बीबी नगरीचे सरपंच पुत्र दीपक गुलमोहर व त्यांचे सहकारी कैलास मोरे, अमोल मुळे व ग्रामपंचायत कार्यालयाने अनेकदा जिल्हा शल्यचिकित्सक अधिकाऱ्यांना कळवूनही केराची टोपली दाखवली जायची. मात्र बीबी ग्रामस्थांनी याबाबत उपोषणाचा इशारा देताच तात्काळ वैद्यकीय अधिकारी म्हणून डॉक्टर कुहिटे यांना जिल्हा शल्यचिकित्सक विभागाने बीबी ग्रामीण रुग्णालयात रुजू केले आहे. त्याचबरोबर जिल्हा शल्यचिकित्सक साहेब यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे झालेल्या संवादानुसार लवकरच पुन्हा एक वैद्यकीय अधिकारी देणार असल्याचे आश्वासन देण्यात आले आहे. सोबतच ग्रामीण रुग्णालयात गरजेच्या वस्तू पुरवठा करणार असल्याचे देखील यावेळी सांगण्यात आले. निवेदनात बीबी येथील अनागोंदी कारभाराबद्दल चौकशी करून कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी, एक्सरे मशीन नियमित चालू ठेवावी, रक्तलघवी तपासणी मशीन तात्काळ उपलब्ध करून द्यावी, दंत विभागातील अपुऱ्या साहित्याची पूर्तता करावी, ई सी जी मशीन नियमित रोलपट्टीसह चालू असावी, क्लार्क, बाबू, कर्मचारी, अधिकारी यांनी नियमित हजर राहावे अशा मागण्या केल्या होत्या. त्या संपूर्ण मागण्या आरोग्य विभागाने मंजूर केल्याने बीबी परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ hospital शेजारी सिटी सर्वे नंबर दहाशे एक्क्याऐंशी हा चौदा पॉईंट बहात्तर गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट शून्य चारशे बेचाळीस आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी शून्य तीनशे दहा.